बातमी मुंबईतून. मुंबईमध्ये महानगरपालिकेने एकूण 193 कृत्रिम तलाव उभारलेले आहेत. आता 5 दिवसांच्या बाप्पाच्या विसर्जनाची तयारी सुरू आहे. असं असताना सुद्धा काही भाविक 5 दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन कृत्रिम तलावामध्ये न करता बाप्पाचं विसर्जन हे नैसर्गिकरित्या समुद्रामध्ये करण्यासाठी पसंती दाखवत आहेत. तर आपण पाहतोय गणेशोत्सवाचा उत्साह खरं तर राज्यभरात शिगेला पोहोचलेला पाहायला मिळतोय आणि 5 दिवसांच्या बाप्पाचं आज विसर्जन करण्यात येत आहे. मुंबईमध्ये महापालिका प्रशासन त्यासाठी सज्ज झालेलं आहे. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुंबई पोलिसांनी तितकीच खबरदारी घेतलेली आहे. कृत्रिम तलाव उभारण्यात आलेले आहेत महापालिकेच्या वतीने आणि तिथे सुंदर अशी सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे. तर मुंबईमध्ये महानगरपालिकेने एकूण 193 कृत्रिम तलाव उभारलेले आहेत आणि असं असताना सुद्धा काही भाविक 5 दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन कृत्रिम तलावात न करता नैसर्गिकरित्या समुद्रामध्ये करण्याची पसंती दाखवत आहेत. दादर समुद्रकिनारी येथून याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी, पाहूया.
आज 5 दिवसांच्या बाप्पाचे विसर्जन होताना आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या आपण आहोत दादर येथील समुद्र किनारी. आपण पाहू शकतो महानगरपालिकेने यंदाच्या वर्षी 193 कृत्रिम तलाव हे बांधलेले असताना सुद्धा आपण पाहू शकतो काही जे भाविक आहेत ते नैसर्गिकरित्या बाप्पाचं विसर्जन करतात. म्हणजेच की काही नागरिक जे भाविक आहेत ते समुद्रामध्ये बाप्पाचं विसर्जन करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहू शकतो याच भाविकांना कोणताही गालबोट लागू नये किंवा कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये यासाठी आपण पाहू शकतो महानगरपालिकेचे जे प्रथम उपचार केंद्र, वैद्यकीय केंद्र सुद्धा इथे उभारण्यात आलेलं आहे. एकंदरीत पाहू शकतो त्याच अनुषंगाने जे स्वागत कक्ष आहे, नियंत्रण कक्ष आहे ते सुद्धा इथे उभारण्यात आलेलं आहे. एकंदरीत पाहायचं झालंच तर याच समुद्रकिनारी अग्निशमन दलाचे जवान असतील किंवा महानगरपालिकेचे जीवरक्षक असतील, पोलीस बंदोबस्त हा सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात तैनात केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन डायलचा अनिल सावरे, Jai Maharashtra News, Mumbai.
दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, मुंबईमध्ये कशा प्रकारे तयारी करण्यात येते? महानगरपालिकेच्या वतीने खबरदारी घेण्यात येतेच आहे, मात्र 193 कृत्रिम तलावही उभारण्यात आलेले आहेत, मात्र चित्र काहीतरी मुंबईत वेगळं दिसतंय. आता कृत्रिम तलावात विसर्जन बाप्पाचं न करता नैसर्गिकरित्या समुद्रात विसर्जन करण्यास आता नागरिकांची पसंती दिसते. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, पाहायचं झालं तर सध्या आपण दादर येथील समुद्रकिनारी एकंदरीत पाहायचं झालं तर महानगरपालिकेने यंदाच्या वेळेस 193 जे आहे कृत्रिम तलाव आपल्याला उभारण्यात आलेले पाहिले. मात्र जे काही भाविक आहेत ते त्या कृत्रिम तलावामध्ये विसर्जन न करता नैसर्गिकरित्या समुद्रामध्ये बाप्पाचं विसर्जन करताना आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहू शकतो माझ्या मागे काही वेळापूर्वीच बाप्पांच्या विसर्जनासाठी जी गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळतात. काही जे भाविक आहेत ते बाप्पांची विसर्जनासाठी आता गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. माझ्या मागे पाहू शकतो आपण इथे गर्दी झालेली पाहायला मिळते. ही गर्दी म्हणजे आपण पाहू शकतो कृत्रिम तलावामध्ये विसर्जन न करता जे नैसर्गिकरित्या समुद्रामध्ये बाप्पाचं विसर्जन करताना आपल्याला भाविक पाहायला मिळतात.
जी
याच जे समुद्रामध्ये काही जे भाविक आहेत विसर्जनासाठी जे जात असतात त्यांना विसर्जन करण्यासाठी न पाठवता महानगरपालिकेने दक्षता घेत आपण पाहू शकतो जे अग्निशमन दलाचे जीवरक्षक असतील किंवा महानगरपालिकेचे जीवरक्षक असतील, आपण पाहू शकतो एक त्या समुद्रामध्ये जी बोट आहे या बोटीच्या द्वारे आतमध्ये बाप्पाचं विसर्जन सुद्धा केलं जातं.
जी
मात्र याच समुद्रामध्ये जे जेलीफिश ज्या आहेत, विषारी जेलीफिश, तिथे या जेलीफिश सुद्धा आलेले आहेत.
जी
त्याच जेलीफिश कोणाला म्हणजे चावा घेतला तर त्या जेलीफिशचा प्रथमोपचार म्हणजे तिथे जे महानगरपालिकेचे उपचार केंद्र प्रथम केंद्र सुद्धा इथे उभारण्यात आलेले आहे.
जी जी
एकंदरीत पाहायचं झालं तर कोणत्याही प्रकारचा या विसर्जनाला गालबोट लागू नये किंवा कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी जे आहे मुंबई पोलीस सुद्धा तैनात झालेले आहेत. एकंदरीत पाहायचं झालं तर महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी असतील, अग्निशमन दलाचे जे जवान असतील ते सुद्धा इथे उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
जी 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 धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.